नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील आनंद सुबय्या स्वामी अडीच महिन्यांपासून बेपत्ता. टिटवाळ्यातील इंदिरानगर परिसरातील एकविरानगर चाळीतील 30 वर्षीय आनंद सुबय्या स्वामी हा मतिमंद असलेला तरुण 10 डिसेंबर 2024 रोजी घरातून वडापाव आणायला जातो असे सांगून गेला. त्यास आज पावेतो अधिकद महिन्यांचा कालावधी उलटून गेला, तरीही त्याचा शोध काही केल्या लागलेला नसल्याने अखेर त्याच्या नातेवाईकांनी कल्याण तालुका पोलीस ठाण्यात 24 फेब्रुवारी 2025 रोजी मानव मिसिंगची तक्रार दाखल केली आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, मालाबाई संतोष स्वामी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार टिटवाळा नांदप रोडवरील इंदिरानगर एकविरा नगर चाळीत त्या आपला मुलगा मनेश, मुलगी मनीषा, सून आरती व लहान दीर आनंद स्वामी मागील 15 वर्षांपासून राहत आहे. 30 वर्षीय आनंद स्वामी हा डोक्याने मतिमंद असून तो नेहमीच घरातून 4-5 दिवसांसाठी बाहेर जात येत असतो. 10 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास वडापाव आणायला जातो असे सांगून घरातून निघून गेला. तो आज पावेतो परत आलाच नाही. आनंद स्वामी हा डोक्याने मतिमंद असून रंगाने सावळा आहे. तसेच अंगाने मजबूत असून त्याची उंची 5 फूट 3 इंच एवढी आहे. त्याने चॉकलेटी रंगाची पॅन्ट व टी शर्ट घातलेले होते. तसेच पायात सँडल घातलेले आहेत. तो वेडसर चाळे नेहमीच करीत डोक्यातील केस उपटत असतो. त्याची बोलीभाषा मराठी आदिवासी असून जर तो कुणाला कोठे आढळून आला तर मनीष स्वामी यांच्या 9372063759 किंवा माला स्वामी यांच्या 7208483208 किंवा राजेश दवणे यांच्या 9833303649 या नंबरवर संपर्क साधावा. अन्यथा कल्याण तालुका पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा अशी विनंती त्याच्या परिवाराने केली आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.